सात ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी पोलिसाचे कार्यालय ग्रामीण औरंगाबाद यांना तक्रार दाखल करून आरोपीवर कारवाई करण्यात आली नाही म्हणून बीट जमादार साहेबांनी या प्रकरणामध्ये जास्त परेशान करून सनी तक्रारदार सुभाष दगडू मस्के, पत्रकार, पैठण न्यूज यांना राहते घर विकण्यास भाग पाडले व सध्या आता ते वडजी गावात राहत असताना तिथेसुद्धा हा गाव अनेक वेळा गावगुंड मारण्यासाठी पाडत आहे. बीट जमादार आव्हाडसाहेब हा हप्ते वसुली अधिकारी असल्यामुळे मी यांच्या विरोधामध्ये आवाज उठवला होता आणि याचा बदला म्हणून सनी आव्हाडसाहेबांनी पैठण शहरामध्ये बदली करून घेऊन सनी आता परत हे पत्रकार यांच्या पाठीमागे गावगुंड पाठवत आहे. तरी एस पी ऑफिस ग्रामीण कार्यालय औरंगाबाद यांना माझी नम्र विनंती आहे की अशा भ्रष्टाचार अधिकाऱ्याची चौकशी करून त्यांना कायमचे सस्पेंड करण्यात यावे.
साहेब यांनी माझे एक गंभीर प्रकरण पेंटिंग ठेवले आहे. या पेंटिंग प्रकरणाचा मी पाठपुरावा केला असता बीट जमादार आव्हाडसाहेब यांनी माझ्या पाठीमागे काही गावगुंड लावले. त्यातील गावगुंड हे तीन गावगुंड पारुंडीतले आहेत. त्यातील एक गावगुंड मुन्ना प्रशांत बबनराव नलावडे, नंबर दोनला शंकर थोरे हा मंत्र्या सानिध्यात आहे, पवन बबनराव लांडे हा सुद्धा मंत्र्या संपर्कात आहे आणि हे मंत्र्याच्या संपर्कात असल्यामुळे पाचोड पोलीस स्टेशनला यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. आणि शिवाय गंभीर प्रकरण असे आहे की मी अंबड कोर्टामध्ये साक्ष दिली होती. यावरून आरोपी संजय नारायण शिंदे यांनी पहिली पत्नी असताना दुसऱ्या अल्पवयीन मुलीशी विवाह केला होता. या प्रकरणात माझी अंबड कोर्टामध्ये साक्ष झाली होती, परंतु यांचे राजकीय क्षेत्रामध्ये खूप मोठे हात असल्यामुळे यांच्यावर कुठली कारवाई करण्यात आलेली नाही आणि हे प्रकरण केवळ पैशाने दाबलं आहे. याच प्रकरणामध्ये त्यांनी मला पाच लाख रुपये खंडणीची धमकी दिली होती आणि या प्रकरणामध्ये मी पाचोड पोलीस स्टेशन तक्रार दाखल केली होती, परंतु पाचोड पोलीस स्टेशनना च्या तक्रारीवर बीट जमादार आव्हाड साहेबांनी खोटे अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवले व प्रकरण दाबलं. या प्रकरणाची मी वरिष्ठ स्तरावर तक्रार केल्यामुळे पाचोड पोलीस बीट जमादार आव्हाड साहेबांनी माझ्या पाठीमागे काही गावगुंड लावले. यातून त्यांनी माझा मुलगा ऋषिकेश सुभाष मस्के हा मानसिक न्याय विद्यालय पारुंडी येथे आठवी वर्षात असताना याला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला होता. तसे माझ्याकडे त्याचे काही व्हिडिओ आहेत, मी आपल्याला ते दाखवू शकतो. आणि याचा मी जास्त पाठपुरावा केला आणि हे लोक मंत्र्याच्या सानिध्यात असल्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. त्यामुळे बीट जमादार आव्हाड साहेबांनी ह्या गुंडाच्या मदतीने मला गावातील घरे विकण्यास भाग पाडले. यामध्ये गावामध्ये तात्पर्य सांगायचं झालं म्हणजे गाव पातळीवर सरपंचाचा खूप मोठा अधिकार असतोय. गावचा कारभार सरपंच पाहतो, परंतु सरपंचच हा गावचा बीट जमादारचा नातेवाईक असल्यामुळे व गावचा पोलीस पाटील सुद्धा या जमादारचा नातेवाईक असल्यामुळे यांनी याला सपोर्ट केला. त्यामुळे मला पारुंडी गावातील घर विकण्यास भाग पाडले. हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. तरी या प्रकरणामध्ये मी पाठपुरावा केल्यामुळे मला घर विकून मला माझ्या मुलीच्या गावी यावं लागले. सध्या मी वडजीमध्ये स्थायिक आहे.
वडजी हे गाव पाचोड पोलीस स्टेशनपासून केवळ अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि या गावामध्ये मला मुलीच्या गावात जागा घ्यावा घ्यावा लागली आणि मी आता इथे वास्तव्याला आहे. परंतु बीट जमादार रावड साहेब साहेब हे माझ्या माझा पाठलाग करतात. परवा मला वाटतं परवा आज सोमवार, रविवार, शनिवारी पाचोड पोलीस बीट जमादार रावड साहेब यांनी मला मारण्याकरता सकाळी आठ वाजता आठ गुंड पाठवलेत आणि ते स्वतः माझ्या घरी येऊन गेले, परंतु मी घरी नव्हतो. आणि हा खूप मोठा मोठा गोंधळ आहे. आणि पाचोड पोलीसचा जमादार हा ड्युटीवर असताना असे कामं करतो. लोकसेवक पदावर असताना पोलीस स्टेशनचं काम आहे की जनतेची रक्षा करणं, परंतु जनतेचे रक्षण न करता हा भक्षक गोळा गावगुंडी करतो आणि गावगुंडीच्या कारणामध्ये याने अनेक प्रकरणामध्ये हप्ते घेतले आणि मी याला पकडलं होतं. मी पत्रकार असल्यामुळे मी याचे हप्ते घेणं बंद केलं होतं. हा पेट्रोल दारूचे हप्ते घेऊन सनी यांनी पैठण शहरामध्ये आलिशान बंगला बांधलेला आहे. त्यानंतर औरंगाबाद शहरामध्ये कोट्यवधी इस्टेट आहे. प्रॉपर हा बीट जमादार साहेब अंतर मांद्याचा आहे, पाथर्डी बसल्या मांद्याहून तो ट्रान्सफर झाला. ट्रान्सफर होऊन त्यांनी आव्हाड आंतरवाली म्हणजे कापसे आंतरवाली येथे याचे तीन भावासह विस्तार आहे. येथे यांनी खूप मोठी बिल्डिंग बांधलेली आहे. हा खूप मोठा भ्रष्टाचार अधिकारी आहे आणि पैठण शहरामध्ये यांनी अनेक वेळा गुंड लोकांना हाताखाली धरून सनी.
काही नागरिकांकडून त्याच्या जीवाला धोका असून यासाठी त्यांच्या गावातले असलेले बीट जमादार पाचोड पोलीस ठाण्याचे यांनी त्यांच्या पाठीमागे काही गावगुंड लावून त्यांना गावातून हाकलून देण्यात आल्याची अशी तक्रार त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे आज रोजी केली आहे. अशी माहिती त्यांनी स्वतः आज रोजी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी सुभाष दगडू मस्के, राहणार पारुंडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. पाचोड पोलीस स्टेशनचे बीट जमादार आव्हाड साहेब यांनी माझ्या मागे एक पारुंडी गावातील मुन्ना डॉन उर्फ प्रशांत बबनराव नलावडे, पवन बबनराव लांडे, शंकर थोरे इतर लोकांना हाताखाली धरून मला गावातून दिनांक जवळपास पाच नोव्हेंबरपासून पाच नोव्हेंबर दोन हजार एकवीसपासून गावातून बाहेर काढून दिले आहे. आज रोजी मी पैठण शहरामध्ये भाडेतत्वावर रूम घेऊन राहत असून मला हे पारुंडी गावामध्ये येऊन देत नाही. काय आहे प्रकरण सविस्तर बघा. पाचोड पोलीस स्टेशनला मी दिनांक पाच सहा दोन हजार एकवीस रोजी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीमध्ये मला पाच पवन लांडे, शंकर थोरे यांनी पाच लाख रुपये माझा मुलगा सोडवण्यासाठी मला खंडणीची धमकी दिली होती आणि या प्रकरणामध्ये मी अंबड या प्रकरणात माझ्या अगोदर अंबड कोर्टात साक्ष झाली होती. आरोपी संजय नारायण शिंदे, राहणार बनगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना यांच्या विरोधामध्ये माझी चारशे चौऱ्याण्णवमध्ये साक्ष झाली होती. यावरून आरोपीने माझा मुलगा व माझी पत्नी सध्या माहेरी दाबून धरले आहे. यावरून मला त्यांच्या धमक्या मिळतात की पाच लाख रुपये आणि तू पत्नी घेऊन जाय, परंतु पत्नी यायला तयार नाही. त्यामुळे मी पत्नी आणायचा विचार करत नाही. परंतु संबंधित प्रकरणी धमकी दिल्याप्रकरणी मी पाचोड पोलीस स्टेशनला यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे करण्यासाठी पत्र दिलं होतं. परंतु बीट जमादार आव्हाड साहेबांनी या लोकांकडून सरळ पैसे घेऊन हे प्रकरण दाबून टाकलेलं आहे. आणि शिवाय मला मी या प्रकरणाचा पाठपुरावा केल्यामुळं बीट जमादार आव्हाड साहेबांनी माझ्या मागं मुन्ना प्रशांत दौंड सॉरी मुन्ना प्रशांत नलावडे याला हाताखाली धरून मला जीवे मारायचा प्रयत्न केला. तसे त्याचे नऊ व्हिडिओ माझ्याकडे रेकॉर्ड आहे. आणि मी आतापर्यंत औरंग औरंगाबाद एस पी ऑफिस, पोलिसाचे पोलिसाचे कार्यालय ग्रामीण औरंगाबाद यांना दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी पत्र दिले आहे. हे बघा शकता तुम्ही पत्र. त्यानंतर मी तीन दहा दोन हजार रोजी पोलीस विशेष पोलीस महानिरीक्षक परिषद औरंगाबाद I G office यांना सुद्धा पत्र दिले आहे की पाचोड पोलीस बीट जमादार आव्हाड साहेब सह इतर लोकांवर कारवाई करा. त्यानंतर कारवाई झालेली नाही. त्यानंतर मी परत दिनांक वीस जून दोन हजार बावीस रोजी सुद्धा पत्र दिलेलं आहे. हे पत्र बघू शकता, वीस जून दोन हजार बावीस पोलीस आयुक्त कार्यालय ग्रामीण औरंगाबाद. आणि या दिवशी मी परत
बघा, असा हा एवढा भ्रष्टाचार चालू आहे पाचोड पोलीस स्टेशनला.
दिनांक वीस दहा दोन हजार बावीस रोजी.
पाचोड पोलीस स्टेशनचे बीट जमादारच्या पाठीमागं कोणत्या मंत्र्याचा हात आहे आणि हे आरोपी मंत्र्याच्या जीवावर उड्या मारतात आणि सामान्य जनते जीवनाशी खेळतात. तरी महाराष्ट्र पोलिसाला माझी विनंती आहे की असे भ्रष्टाचार अधिकारी कायमचे सस्पेंड करण्यात यावे. त्यासाठी मी अनेक निवेदन दिले, परंतु बीट जमादार साहेब कारवाई होत नाही. यामुळे मी आता पोलीस अधीक्षक कार्यालय
पाचोड पोलीस स्टेशनचे बीट जमादार साहेब यांनी चक्क लावले पत्रकार सुभाष मस्के यांच्या पाठीमागेच गावगुंड. हाच तो गावगुंड पवन लांडे, शंकर थोरे आणि मुन्ना डॉन. काय आहे प्रकरण बघा. सुभाष मस्के यांनी अंबड न्यायालयामध्ये चारशे चौऱ्याण्णव प्रमाणे साक्ष दिली होती. यात आरोपी संजय नारायण शिंदे यां शिंदे यांनी पहिली पत्नी असताना दुसऱ्या मुलीशी अल्पवयीन विवाह केला होता. या प्रकरणी सुभाष मस्के यांची तक्रार दाखल झाली होती. हाच तो आरोपी संजय नारायण शिंदे यांनी पहिली पत्नी असताना दुसऱ्या मुलीशी विवाह सोळा वर्षाचा असताना विवाह केला होता. या प्रकरणी अंबड न्यायालयामध्ये सुभाष मस्के यांची महत्त्वाची साक्ष ठरली होती. त्यामुळे या संजय नारायण शिंदे यांनी सुभाष मस्के यांची पत्नी व मुलगा माहेरी किडनॅप करून ठेवला आहे. या प्रकरणामध्ये त्यांना मदत करणारे काही नातेवाईक आता ते आपण बघूया कोण आहेत. या प्रकरणामध्ये
हीच ती पत्रकारची पत्नी कावेरी सुभाष मस्के हिला संजय नारायण शिंदे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल होईल म्हणून यांनी पत्रकार सुभाष मस्के यांची मेहुणीच आणि मुलगाच पत्रकाराच्या घरून फरार केला. यात महत्त्वाचे म्हणले म्हणजे पत्रकार सुभाष मस्के व संजय नारायण शिंदे हा हे दोघे साडूभाऊ आहेत. या प्रकरणामध्ये त्यांनी मेहुणीची साथ घेऊन हे कृत्य घडवून आणले आहे. हाच तो मुलगा गजानन सुभाष मस्के याला किडनॅप करून माहेरी नेऊन सोडलेले आहे. आज दहा वर्षाचा काळ लोटला, परंतु हा संजय नारायण शिंदे हा राजकीय क्षेत्रातला असल्यामुळे याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही आणि ज्या टायमाला वरिष्ठ स्तरावर कारवाई केल्या त्या टायमाला हे डायरेक्ट पोलीसवाल्याला पैसे देऊन सनी पोलीसवाल्याच्याच थ्रू पत्रकारच्या पाठीमागे गावगुंड लावले असे या प्रकरणामध्ये सिद्ध झाले आहे. त्या प्रकरणी पोलीस असे कार्यालय ग्रामीण औरंगाबाद यांना अनेक निवेदन देऊन तक्रार वर कारवाई होत नाही. या पाठीमागे खूप मोठा राजकीय हात आहे असे यात सिद्ध होत आहे. आता धमकी देणारा आरोपी बघा, हाच तो आरोपी पंढरीनाथ गणेश रामबोरे यांनीच या प्रकरणामध्ये शंकर थोरे आणि पवन लांडे यांना मोबाईल फोनद्वारे धमकी दिली होती आणि याच शंकर थोरे आणि पवन लांडे यांनी एकत्र बसून मला फोनवर हे प्रकरण मिटायसाठी प्रवृत्त केले होते, परंतु यांचा गेम वेगळा होता. या प्रकरणामध्ये हाच मुख्य आरोपी आहे पंढरीनाथ गणेश रामबोरे व संजय नारायण शिंदे यांना मदत करणारी ही त्यांची माता माता तो वैरिणी बघा, हीच ती मुक्ताबाई गणेश रामबोरे हिना या प्रकरणामध्ये लहान जावयाची बलात्काराच्या गुन्ह्यातून सुटका करण्यासाठी हे पुढील कृत्य केले आहे. स्वतः मोठ्या मुलाला माहेरी दाबून धरून माझ्या संसारामध्ये विघ्न आणले आहे. हीच ती मुक्ताबाई गणेश रामबोरे.
स्वतः
आपल्या लेकीचा संसार मोडला असून सनी अनेक दिवसापासून ही मोठ्या जावयाला त्रास देत आहे. या प्रकरणामध्ये अनेक तक्रारी करून यांच्यावर कारवाई होत नाही. हे राजकीय क्षेत्रात लोक असल्यामुळे यांनी चक्क सुभाष मस्के पत्रकार यांना पारुंडी गावातून घर विकण्यास भाग पाडले. त्यातील हे मुख्य आरोपी आहे. हाच तो मुख्य आरोपी पवन बबनराव लांडे व शंकर थोरे यांच्याच मोबाईल नंबरवरून यांनी पाच लाख रुपये धमकी दिली होती आणि यांच्या विरोधामध्ये पाचोड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल असताना पाचोड पोलीस स्टेशनचे बीट जमादार आव्हाडसाहेब व गणेश सुरश यांनी हे प्रकरण दाबून टाकले आहे. या प्रकरणात त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे त्यांनी या प्रकरणामध्ये प्रकरण गहाळ झाल्यामुळे त्यांनी याच हाच तो मुख्य गुंड मुन्ना प्रशांत नलावडे अर्थात मुन्ना डॉन याच्या हाताने सुभाष मस्के यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु व्हिडिओ शूटिंगमुळे यांचा हा प्रयत्न फसला गेला होता. या प्रकरणामध्ये पाचोड पोलीस स्टेशनला या मुन्ना डॉनवर तीन तक्रार दाखल असून सनी पाचोड पोलीस स्टेशनला याची जामीन झाली असून सनी हा दोन वर्षांहून फरार असून हा सध्या कानिफनाथ गड येथे वास्तव्यात आहे. पहा पोलीसवाल्याचे हे कृत्य.
किशोर शिंदे. हॅलो.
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 हा नमस्कार साहेब, किशोर पाटील का? हॅलो.
हा, किशोर शिंदे अ, पाचोड पोलीस स्टेशन बोलतो म्हणलं. काय कॉल केला तुम्ही? डायरेक्ट.
हा कुठून, पाचोडून का?
हा, पाचोड पोलीस स्टेशन.
हा साहेब ऐका ना,
हा, काय झालं?
काय झालं, एक वर्ष झाले आव्हाड साहेब माझ्या मागं लागले बरं का.
कोण?
आव्हाड जमादार आपले पाचोडचे.
हा हा.
पहिल्याने माझ्या मागं मुन्ना डॉनला लावलं बरं का.
म्हणजे तुम्ही कुठून बोलता सध्या?
मी सध्या वर्जीमध्ये, ऐका सर माझं ऐकून घ्या ना.
हा हा.
मुन्ना डॉनला लावल्यामुळे मुन्ना डॉनवर ए पी I साहेबांनी कारवाई नाही केली, फक्त साधी इंशी दाखल केली.
हा हा.
साधी इंशीवर मग त्यांनी काय केलं, माझ्या मागे परत शंकर थोरे लावला, एक पवन लांडे लावला, आता आव्हाडने माझ्या मागे एक पैठणचा माणूस लावला. मी तीन नंबर झाले पैठणमध्ये नाही आहे. आता मला ते वरतीच मारला आली इथं. सांगा साहेब, डिपार्टमेंट माणसं असं करणार तर माणसाने काय करायचं?
म्हणजे तुम्हाला कोण मारा आला तिथं?
आव्हाडने लावून दिले माझ्या मागे माणसं मला मारायसाठी. मी परेशान आहे एक वर्षापासून.
हम्म.
सांगा साहेब, डिपार्टमेंटचे माणसं जर असे जर माणसाला मारायला लागले तर मग काय करणार आहे?
तुम्हाला तबुल द्या पोलीस स्टेशनला कोण मारा कसं असं कसं सांगायला मारा हा.
अहो मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, एस पीला कंप्लेंट दिली, आयुक्ताला कंप्लेंट दिली, त्याच्यावर गुन्हा दाखल होता आव्हाडवर.
तुम्ही कोण, तुमचं नाव काय, तुम्ही कोण बोलता?
सुभाष मस्के.
सुभाष, पूर्ण नाव काय?
सुभाष दगडू मस्के.
सुभाष दगडू मस्के. अं, तुम्ही वडजीचे राहणार आहे का?
नाही, मी पारुंडीचा राहणार आहे, पण मग मी पाहून ना त्यांनी वरची राहिलो आला आता ते इथं सुद्धा मला त्रास देऊ राहिले येऊन आवडचे लोक.
अं, वडजीला आहे का नाही?
हा.
आता तुमच्या तुम्हाला कोण आला तर हे करायला ते?
जय नारायण गोवर्धन पैठणचा पोर एक सोलापूरचा आणि एक वावरे म्हणून एक.
वावरे.
हा, पैठणला सुद्धा मी त्यांच्यावर एक कंप्लेंट केली आठ अठ्ठावीस आठ मला वाटतं अकरा
हा हा.
अठ्ठावीस अकराला गेली नाही, मला वाटतं आठव्या महिन्यात केलेली. मला यांनी घरात उचलून नेलं आवड आवड साहेब ऐकून सनी.
आता तुम्ही वडजी गावात आहे कुठे सध्या तुम्ही?
हा, वर्जीमध्ये मी सध्या आता.
वडजी गावात आहे का?
हा.
बरं बरं. ते ते ग्रामपंचायत पैसे सांगा, ते पोलीस याला पोलीस पाटलाला किंवा सरपंचाला फोन लावतो मी तिथे.
चालेल चालेल.
हा हा. ठीक.
तीन महिने झाले परेशान आहे मी आज.
हा हा.
चालतं चालेल.
शंकर काय नाव म्हणलं तुमचे नाव काय म्हणले?
माझं नाव सुभाष दगडू मस्के.
सुभाष दगडू मस्के. बरं बरं.
साहेब ऐकताना सुद्धा कंप्लेंट एकवीस तारखेची तुम्हाला सांगतो, एस पी ऑफिसला दोन आहे पाचोड पोलीस स्टेशनची कंप्लेंट दोन दोनदा तिथं,
हा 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 हा.
तरी सुद्धा आवडवर कार्य होत नाही ना. आवड साहेब लोक वाचू राहिले नाही, वावर साहेब मागं लागू राहिला.
हम्म, बरं बरं.
हा
सुभाष दगडू मस्के, एकच मिनिट चालतो.
हा
नारायण पाटील तिथं नारायण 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 पाटलाच माहिती आहे. हा. त्यानं त्याचे दोन्ही महिने हिस्से तीन तीन एकर दिली, बाबाच्या नावावर तीन एकर. तर बाबांना त्याची अर्धा एकर दोघात दिली.
ठीक आहे, तुम्हाला फोन करतो तुम्हाला मी.
ओके ओके चालेल साहेब.
हा हा हा.
तेच म्हणणं बाबा जमीनच नाही एक वर्ष.
किशोर शिंदे. हॅलो.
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 हा नमस्कार साहेब, किशोर पाटील का? हॅलो.
हा किशोर शिंदे, अ, पाचोड पोलीस स्टेशन बोलतो म्हणलं. काय कॉल केला तुम्ही डायरेक्ट?
हा कुठून, पाचोडून का?
हा, पाचोड पोलीस स्टेशन बोलतो.
हा साहेब ऐका ना,
हा, काय झालं?
काय झालं, एक वर्ष झाले आव्हाड साहेब माझ्या मागं लागले बरं का.
कोण?
आव्हाड जमादार आपले पाचोडचे
हा हा.
पहिल्याने माझ्या मागं मुन्ना डॉनला लावलं बरं का.
भांडणं करू नका,
मग माफी मागितली ना.
मग माफी मागितली मग का
का लावी करतो तू? लावी कोण काय करू राहिला तीनदा तीनदा?
हा
भांडणं करू नका.
तू लावी कोण करू राहिला?
लाव हे करू आलं मग मी का वर्गात बसायचं?
हा
काय बोललो तुम्हाला मी?
काय तू पाय ते मोबाईल ठेवणे तर फोडून टाकेल ना.
मी बोललो होतो का?
पाच मिनिट, हा पाच मिनिट फोडून तो.
असं आहे का? हा कसा मोबाईल बोलशील तू सांगा.
हा मोबाईल पाच मिनिटात फोडून तो. हा तू
हा
तू जा घरी जा बरं, तुम्ही त्यांना वाद करू नका.
हा
जा बरं घरी, जा बरं, जा घरी जा तुम्ही भाऊ जा.
याला समजून सांगा ना. बा मला समजून सांगा बस.
नाही, मी स- भाऊ मी मला मला सांगा, मी जर बोलता मला तुम्ही कुठं लावा. मी बोललो का कोणाला भाऊ? हा हा हो भाऊ, मला मी काय म्हणतो, मी जर बोलतो घ्यायला हे काऊन मला ताण देऊ राहिले तुम्ही?
याच्या पोराला फक्त तू आला म्हणून चार पोळे नेऊन दिले, चार लावी टाकले माया. तुला काय चुकला मग सांगा ना.
चुकीचं असेल मला बुटाट लावा तुम्ही. हा हे कशाला माझ्या घरी येऊ राहिले दीड वाजता रात्री रोजच?
मला काय चुकला मग ते सांगा ना.
माझ्या घरी नाही, मी कशाला बोलून यायला विटाकीन यांच्या? हा हा
काय काय तू काय एवढा हाक नाही, काय गावात हाक नाही. तू पाहून आहे ना, नीट राह ना. झक मारलो तो हा नीट झक मारलो तो, झक मार नीट.
दोन दोन घरी जा घरी, भांडणं करू नका, भांडणं करू नका, घरी जा.
हा तू काय लावी करतो रे? तू काय लावी करतो तू आमची?
जा बरं तू घरी जा बरं, तू विनाकारण घरी जा,
मग आता तीन लावी टाकले नाही, या सोडणार नाही मी आता.
घरी जा तू. वाद वाद होईल रिकामी आपण काम खराब होऊन जातं.
सोडणार नाही तुला मी, मारून ते सोडणार नाही. नलावडे म्हणते मला बी, एवढं लक्षात धर. हा तू का लावी करतो? तू का अजून चालू तुझी लावी का? तुला सोडणार नाही बरं का मी आता.
बर बर
हा तू कोणाला मागची आहे रे?
भाऊ तुम्हाला सांगा, असंच आहे रोज, ऐकून घ्या ऐकून घ्या, असंच रोज आहे.
मग आता शोधतोय. मारीन मीच मारीन.
हा हा
मुन्ना नलावड्या म्हणते तुला मारीन, मीच मारीन एवढ्या गावात तुला मारीन म्हणजे मारीन.
बर बर हा.
लावी ठोय चालू हा भोसड जाईल. तुला मारीन माझी मारीन मी. दावा करीन, मौत करीन, मीच करीन. मुन्ना म्हणते तू का लावी चालू हा काय चित्तांना ते
ए मुन्ना तू घरी जा बरं, तू वाद करू नको, तू जा बरं घरी, जा घरी जा. विनाकारण काय वाद करू राहिलं?
मग काय जो ते लावी टाकून राहिलं त्यांना त्यांना हे जमलं तुम्हाला सगळं.
जा घरी जा तू, घरी घरी जा तू, घरी जा, घरी जा, रिकामा वाद नको,
हा लावी काय हे अजून लावी चालू त्याची. काय लावी हा बाप आहे काय मी? तू काय करता काय जागीरदार आहे काय? हा आवड साहेबांनी दहा हजार तुला वडत माहितले वय सांग ना.
जा वाद नको.
कोणते वडत माहितले मग सांग ना. तू काय करतो काय करतो? तू लावीच कर आमची. नलावडे म्हणते आम्हाला नलावडे. आम्ही ना मोक्कर माणसं बरं, आमचा नाद न करू. चाल कोणाला लावी टाक टाक लावी टाक, तू लावीत टाक, फक्त लावीत टाकीत राह मरूस तर बी तुला मारीन, मीच मारीन माहितीये का? मीच मारीन तुला. गावात कोण नाही मारणार, मी मारणार तुला.
तुम्ही कशामुळे वाद करू राहिले? काय कारण काय कशाला वाद करायचा?
येत्या आणि ते बाहेर लाईव्ह करून राहिले.
त्यानंच घेतलं वडिलासारखं घेतलं.
हा, वडलासारखंच आहे आम्ही,
डॉन I don
जा
वडलासारखंच मानलं ना. त्याच्या पोरात दुखत होता म्हणून आम्ही चार पोळ्या आणून गेले त्याला.
घेऊन जा ना मग. ते संघाला घेऊन जा ना आता.
मग
तू नाही असत का?
नीट झक मारतोय, लावी काय करतो आमची? अरे तुला बरबाद करून टाकू आम्ही गावात. समजलं का?
I जा रे भयान बोल.
का लावी करतो आमची? हे अजून पूर्ण रेकॉर्डिंग आहे. अजून अजून काय लागत तुला? अरे अच्छा, त्या फोन बंद कर, याला फोन बंद करायला लावा.
ते गाडी घेऊन जाय.
हा, फोन बंद करायचं तुला त्याचा फोडून टाकेल बरं का मी तो.
घरी चल मग.
हा, फोडूनच टाकेल मी डायरेक्ट. तो काय लावी करतो तू?
जातो.
आता काय असं लावे बा, लावी तर राहिला तरी लावी, कधी लावी, हवा लावी नाही. एकदा माफी मागितली मग
तुमच्या घरी आलो का? तुमच्या घरी आलो का मी? तुम्हाला काय ताण देऊ राहिले?
काय घरी नाही, पोळ्या मागून आणलं तुम्ही राहिले.
तुम्ही कशाला कशाला आणून राहिले माझ्या घरी पोळ्या मागून? तुमचा काय संबंध माझ्या घरी यायचा?
एकदा आणून त्याला आवाज नाही करायचा, आवाज खाली करायचा.
मी काय म्हणतो, संबंध काय आहे? कसा आवाज नाही करायचा? कसं खाली करायचा आवाज?
हा, आवाज खाली करायचा, खाली बोलायचा.
कसा करायचा आवाज खाली? काय संबंध तुमचा मा? ए भैया, पोलीस पाटला बोलून आणता जाण बोलून पोलीस पाटला तो यांना काय संबंध मा तुमच्या घरी यायचा?
सगळा तुम्ही
तुमचा माझ्या घरी येऊन माझ्या पोरग मरण, उद्या तुमची मेहर घेता मेलं तर?
सगळे आण जा, पोलीस पाटील सगळे आण जा.
हा हा चला आण बघ बरं भैया, काय संबंध तुमचा माझ्या घरी यायचा?
ना ना जा, मी थांबतो थांबत
तीन बार मला ताण द्यायचा रात्री रातला, दहा वाजता यायचं, बारा वाजता यायचं, हा
इथं थांबन मी. पोलीस पाटला कोणाला आणा जा.
असं आहे का?
हा, तुम्ही काय
माझ्या घरी येऊन मला काय माझं माझ्या घरी तुम्हाला ताण काऊन देऊ राहिले?
पण तुम्हाला सांगा सांगा पकड काय येईल तुमची नाही.
मग काय कस कशा घरी वर माझ्या सतरा तुम्ही कशाला गेलो मग तुम्ही मला मारतात मग घरी येऊन तुम्ही?
पण तुम्हाला मारायला मोकळे काय होय?
मग कशाला येऊ राहिले माझ्या घरी तुम्ही रात्री रातला?
तुम्हाला मारायला मोकळे आम्ही.
रात्री दहाला यायचं, अकराला यायचं, ते पोरगा मरणाचं भेवर आलं माझ्या माझ्या बरोबर कोण नेऊ राहिले तुम्ही?
हा हा जा.
कोण नेऊ राहिले माझ्या पोराला तुम्ही? माझ्या पोराला किडनॅप काय धमकी तुम्हाला लावून द्यायची त्यांनी कोणी?
कोणी मला गरज आहे काय कोणाची?
मग माझ्या पोराला तुम्ही कुठं नेऊ राहिले? कशाला नेऊ राहिले माझ्या पोराला मग?
काय कोणत्या
माझ्या मुलाला तुम्ही कुठं नेऊ राहिले?
काय काय
मला याचं उत्तर द्या. तुम्ही काय मग चल चल बाय, कुठं नेऊ माझ्या पोराला तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का राडा काय होणार आहे म्हणून?
त्याला चिवडा लागला तेवढा किडनॅप करणार माणसं आहे काय?
मला बाकीचं माहित नाही. मी काय म्हणतो, तुम्ही कशाला आणून राहिले माझ्या घरी? मला खायला नाही घरामध्ये काही?
हा,
लोकांना म्हणतात ते मिस्त्री भाकर सांगितलं. हा नीट नाही, मी बी नीटच राहायचो, राहतो मी बी.
अय नीट ड्रायव्हर, नीट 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 राय.
हा माझ मी तर नीट राहायचा.
माय नात नको करू बरं का तू.
हा ना, मी तुमच्या घरी येत नाहीये, मी तुमच्या घरी आलो नाही.
हा, माय नात नको करू तू. ते पत्र नाही ठेवलं, पत्र.
हा माझ्या पत्र ठेवायचं नाही, ते पुढे पाहून घेऊ, पत्र राहते नाही राहते.
हा, ते पत्र नाही ठेवणार मी, पत्र मुन्ना म्हणते मला.
माझ्या घरी बिलकुल यायचं नाही. हा हा मुन्ना म्हणते ना, काय संबंध माझ्या घरी यायचा?
हा, तू काय करतो काय?
माझ्या घरी काय संबंध काय माझ्या घरी यायचा?
काय वाकडं नाही करणार तू आमचं वाकडं.
हा
तू सांगत अजून मी वाकडं करू शकत नाही तू आमचं.
हा माझ्या घरी यायचा काय संबंध आहे?
शंकू नाना ते नाही, मुन्ना डॉन बोलतो तुला रोखतो.
मग काय करायचं मला मारायचं घरी येऊन?
तुला काय मारायचं?
मग काय आलं माझ्या घरी तुम्ही सतरा बारा कशाला गेलो?
बापाकडे काय गेल तुम्ही?
माझ्या घरी यायचं नाही अजिबात, लगेच घरी यायचं नाही, मग आपल्या घरी यायचं नाही.
हा, तो बापा जायची गरज नव्हती.
हा असं म्हणा.
हा हा, इथून पुढे इथून इकडे यायचं नाही, माझ्या घरी यायचं नाही, रस्त्याने जायचं सरळ.
संपलं संपलं का?
हा संपला.
बस.
काय संबंध तुमचा? मा माय मला बोलत मी बाप्पाकडे जाणार.
बापाकडे जायचं नाही. मला मनात म्हणते पारुंडी.
हा, मला बोलत बाप्पाकडे जाणार मी आता.
हा ते शंभून आणायचे.
हा, ते मला मी नाव घेत नाही कोणाचं, तुम्हाला घ्यायचेच घ्या, मला संबंध नाही कोणाचा गावाल्याचा.
हा हा चव्हाण अलग आहे, पण मी एकटा माफ कर बर का.
हा, मला संबंध नाही कोणाचा.
हा
मोकार मग मग लोकांना मारतात तू मोकार येतं.
कोणाला तुम्हाला मारलं काय?
हा मग कशाला येऊ राहिलं तुम्ही माझ्या घरी?
तुम्हाला मारलं हा काय थरथर करता?
मग पोरगा थरथर करू राहिलं. मग ते बिमार पडले, मी दवाखान्यात माझ्या घरी काय काय मग तुमचं?
अय बोल नको.
हा, यायचं नाही माझ्या घरी, तुमचा मा राम राम.
हा हा बस काय बोलतो?
यायचं नाही, पाय नाही पडत मायावाले.
संपला विषय.
हा, संपला विषय.
आता याच्यानंतर आवाज खाली करायचा आणि बोलायचं का?
कशाला मी नाट लागून तुमच्यावाले? हा,
आवाज खाली करून बोल.
कोण बोला हात खाली करून? मग तुमचा बेल का तुमचा?
हा तू काय पाहुणा मारला काय एवढा गावात?
मी पाहुणा मग तुम्ही माझ्या माझ्या घरी माझ्या घर मग लेकरं बा उचलून जाता तुम्ही घरातून?
मारला काय?
मग माझ्या लेकरं जाता तुम्ही घरातून?
मारला काय एवढा? बा पा पोर पोराला काय किडनॅप करायला काय सोड लागला काय तुला खालून वरून?
हा मग माहिती आहे का तुम्हाला काय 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 प्रकार झाला मायावाले?
नीट राह.
माझ्या घरी यायचं नाही, नीट तुम्ही नीट राहायचं.
नीट बोल, नीट.
हा, आवाज तुमचा खाली करता, माझ्या घरी यायचं नाही.
आवाज खाली करून बोल. हा तुला कुठं पोलीस जाय.
काय करता माझ्या घरी यायची ते रात्री बाराला बी एकला बी? हा, मला पोरगा पाच उडी परेशान झालं, माझ्या घरी येतं मला ताण देते भाऊ.
काय का रात्रीचं पोरं दुखत मी चपात्या आणून दिलं, शंकून आणून काय मग आता हे जर पोरं दुखत मी आणून द्यायला.
हा, कशाला लांब देऊ राहिले? कशाला लांब शिंगून घेऊन मला खाल नाही भाऊ.
अय मुकडे बसतो का?
हा, आहे का?
पाय मी तुला फेकून देईन बरं डायरेक्ट. तू सांग डायरेक्ट फेकून देईन मी. हा डायरेक्ट फेकून देईन मी. तू आहे मानात नाद करतो. पोलीस पाटला नाही सरपंच नाही जा. काय करते जाय जाय कर.